तरी तिने ठरवलं. म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल आपण बांधलेले काय असतात? अंदाज असतात. आणि जीवन जगत असताना हे अंदाज असतात. हे अंदाज आपण वेगवेगळ्या पातळीवरती बांधू बांधत असतो आणि हे सगळे अंदाज बांधत असताना योग्य अंदाज बांधून आपल्याला ऐकायचं आहे. आणि आजचं जे लेक्चर आहे ऐकण्याचं कौशल्य, मी हे अजिबात म्हणणार नाही की मधला सांगणारा चुकला, बोलणारा चुकला, करणारा चुकला, बरोबर. मी हे सांगेन की प्रत्येक व्यक्तीने ज्याच्या त्याच्या इंटरेस्टनुसार ऐकलं आणि ज्याच्या त्याच्या इंटरेस्टनुसार सांगितलं. जर मी असं तुम्हाला बोललो की तुम्हाला जन्म ते आईवडिलांनी दिला, ते सांगताना तुम्हाला चुकले, हा तुम्ही ऐकून घेणार, भले ते चुकले असतील सांगताना काहीतरी एखादा निरोप, पण कधीही आपण ज्यांना प्रेरणास्थान मानतो, आपण ज्यांना श्रद्धास्थान मानतो, ते चुकले असं कधी आपण म्हणत नाही. फार तर आपण म्हणतो आपण चुकलो, पण ज्यांना आपण प्रेरणास्थान मानत नाही, ज्या लोकांना आपण मानत नाही, ते कायमच आपल्या दृष्टीने चुकलेलेच असतात. आणि हे अंदाज आपल्या मनामध्ये बांधलेले असतात. सक्का भाऊ लहानपणापासून आपण ज्याच्याबरोबर फिरतो खेळतो, सख्खी बहीण, सक्का मित्र, जे लहानपणी एकत्र आपण फिरतो, एकत्र राहतो, तो आपल्यासाठी कायम महत्त्वाचा असतो लग्न होईपर्यंत. लग्न झालं, मुलं मोठी झाली की कदाचित तो काकासुद्धा चुकलेला असतो, कारण त्यांनी प्रॉपर्टीत हिस्सा घेतलेला असतो, तो कधीतरी भांडलेला असतो, कधीतरी आईवडिलांना आपल्या शिवे दिलेला असतात आणि म्हणूनच तो कधी बरोबर नसतो.
नसतो.
लक्षात, जो व्यक्ती आपल्या बरोबर राहिलेला असतो एकेकाळी, जो त्यावेळेस बरोबर असतो.